आपल्या सर्वांसाठी एक योग्य खासदार निवडून आणायचा आहे. पण तुमच्या सगळ्यांचा उत्साह या ठिकाणी बघितल्यानंतर मला आजच असं वाटतं की निलेश लंके हे आपले खासदार हे ऑलरेडी झालेले आहेत. त्यांच्या प्रचारासाठी इथं जी सभा घेतली जात आहे त्या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, तसंच उपस्थित असणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते थोरात साहेब, ज्यांचं भाषण आपण सर्वजण ऐकण्यासाठी उत्सुक आहात असे संजय राऊत साहेब, ज्यांनी आपल्या शैलीमध्ये आपल्या सर्वांच्या अडचणी इथं मांडल्या असे मास्टर नितेशजी कराळे, उपस्थित सर्वच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मान्यवर, पत्रकार, या भागातले सर्व स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीला कैलासवासी शिवाजीराव बापू नागवडे, कैलासवासी कुंडलिकराव तात्या जगताप, कैलासवासी सदाशिव अण्णा पाचपुते, कैलासवासी तुकाराम दरेकर सर यांच्या कार्याला, यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आपली ही जी भूमी आहे ती छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्पर्शाने पावन झालेली भूमी. आपल्या या भूमीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला. अनेक संत या भूमीमध्ये होऊन गेले. संत श्री गीतेबाबा, तसंच श्री मोठादेवी, श्री गहिनीनाथ महाराज, श्री भगवान बाबा गहिनीनाथ महाराज, श्री भगवान बाबा, संत निळोबा राय, संत गोदर महाराज, तसंच स्वरा स्वराज्याची जी लढाई खर्ड्यामध्ये झाली ती आपली हीच भूमी. क्रांतिकारक राघोजी भांगरे त्यांची हीच भूमी. तसंच ज्या ठिकाणी आपण सर्वजण बसलो आहोत याच्या जवळच श्री शेख मोहम्मद महाराज यांची समाधी आहे. यांनी आपल्या सर्वांना काय संदेश दिला? एकोपाचा संदेश दिला. भेदभाव न करता माणुसकी जपण्यासाठी कसं कार्य करायचं या सर्वांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं. भागवत संप्रदाय आपल्याला हेच सांगतो, वारकरी संप्रदाय हेच सांगतो. सर्व थोर व्यक्ती शिवशाहू फुले आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा आपल्या सर्वांना एकच सांगितलेलं आहे, सर्व भेद बाजूला ठेवा, एकत्रित या, एकामेकांच्या हितासाठी काम करा. काल भाजपच्या एका मोठ्या देश पातळीच्या नेत्याचं भाषण झालं असं आम्हाला कळतंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरमध्ये मोदी साहेब आले होते, गर्दी झाली होती, काही व्हिडिओ आमच्यापाशी आले. ज्या लोकांनी गर्दी केली ते थोडे लोक नंतर नाराज झाले. सातशे रुपये ठरले होते, पण भाजपचे नेते लय करामती, ठरले सातशे दिले तीनशे. आणि बाहेर येत असताना ते जे काय घातलं होतं हातात, त्या पक्षाचं चिन्ह असणारे कार्यकर्ते काय म्हणत होते, आता फिक्स निलेश लंकेच खासदार असे तिथे असणारे जे लोक तिथे गेले होते असं ते सांगत होते. काही लोकांना विचारलं तुम्ही आला कशाला, ते म्हणाले दुष्काळाची परिस्थिती, सरकारने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, जिथं कुमार इथं आम्हाला चार पाच पैसे मिळतात तिथं आम्ही जात असतो, त्यामुळे गावातून कोणच येत नव्हतं, मग गर्दी कशी करायची, मग पैसे देऊन गर्दी करायची, म्हणून आम्ही सातशे रुपये तिथं घेतले, नाही तर आम्हाला तीनशे चारशे रुपये दिले आणि आम्ही तिथं आलो. काल तुम्ही मोदी साहेबांचं जर भाषण ऐकलं असेल, चोवीस मिनिटं बोलले, चोवीस मिनिटं, आणि त्या चोवीस मिनिटांमध्ये आपल्या या भागासाठी, आपल्या या शेतकऱ्यासाठी, या युवांसाठी, आपल्या माता भगिनींसाठी काहीतरी देतील अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती. पण तसं न होता सतरा मिनिटं त्यांच्या भाषणामध्ये ते काय बोलत होते, हिंदू मुस्लिम, म्हणजे कुठेतरी द्वेष पेरण्याचा प्रयत्न ते तिथे करत होते. आणि मग त्यांना असं वाटत होतं की या भूमीमध्ये जिथं अनेक संत होऊन गेले त्या भूमीमध्ये त्यांना कदाचित हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न त्यांनी जो केला त्याला यश मिळेल असं त्यांना वाटलं. मोदी साहेबांना जे वाटतं, भाजपला जे वाटतं ते होणार का या भूमीमध्ये?
पुढच्यांना वाटतंय होणार नाही, मागच्यांना काय वाटतंय? आपली अपेक्षा काय होती? मोदी साहेबांनी कांद्यावर बोलावं, दुधावर बोलावं, शेतकऱ्यावर बोलावं, पाण्यावर बोलावं, हीच आपली अपेक्षा ना. पण ते काय बोलत होते? एक तर मला कळतच नाही यंदा काय झाले. मोदी साहेबांच्या मोठ्या मोठ्या सभा होतात, पण त्या सभेमध्ये मोदी साहेब प्रश्न विचारतात की क्या लगता है आप सबको, मैं बोल रहा हूं ठीक बोल रहा हूं क्या? पुढून आवाजच येत नाही. परत त्यांना प्रश्न विचारायला लागतो, मैं जो बोल रहा हूं वो ठीक बोल रहा हूं क्या? शांत. मध्ये दोन तीन कावळे फक्त ओरडतात, अशी परिस्थिती आहे. अहो, जे वारं दोन हजार चौदाला होतं, एकोणीसला होतं, ते आता बीजेपीचं वारं या देशामध्ये नाही राहिलं. मी तुम्हाला सांगतो, चार जूनला आपण सर्वजण जेव्हा टीव्ही समोर बसलेलो असू तेव्हा तुम्हाला तीन गोष्टी बघायला मिळतील. एक, या भागाचे खासदार निलेश लंके हे कमीत कमी दोन लाखाली झालेले असतील, ही बातमी तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी महाविकास आघाडीचे पस्तीस खासदार हे निवडून आलेले तुम्हा सर्वांना बघायला मिळतील. आणि तिसरी गोष्ट, भाजपचा जो काही आकडा आहे चारशे पार, ते दोनशे पार सुद्धा तिथं करणार नाहीत. आणि त्यांचे मित्र पक्ष जे कुठले असतील ते त्यांचे मित्र पक्ष असले तरी त्या पक्षाचे जे प्रमुख आहेत ते जर कोणाचे मित्र असतील तर ते आदरणीय पवार साहेबांचे मित्र आहेत. त्यामुळे चार जूनला आकड्याची अशी गडबड या देशामध्ये होणार आहे आणि ती गडबड कोण भाजपच्या विरोधात एकत्रित करून तुमच्या आमच्या विचाराची सरकार या देशामध्ये आणू शकतो, तो फक्त एकच माणूस आहे, ते म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. मग मी इथं असणाऱ्या सर्वसामान्य लोकांना, स्वाभिमानी लोकांना विचारतो की पस्तीस खासदार तर येणारच आहेत आणि या मतदारसंघातून निलेश लंकेंना लीड मिळणारच आहे. माझ्या मतदारसंघातून सगळ्यात जास्त लीड मिळणार आहे. त्यामुळे माझा मतदारसंघाचं रेकॉर्ड तुम्ही तोडणार आहात का नाही तोडणार? नक्की का? मग कितीची लीड ठरली आपल्या सगळ्यांची? तीन लाख ओव्हरऑल, साठ हजार. शहराचं किती?
बोलतो बोलतो विषय. अहो पाण्यावर येतो ना, जरा पाण्यावर येतो. हे बघा, ती कुठली योजना? साखळी योजना ना. साखळी योजना मी आणल्यानंतरच फॉर्म भरणार असं कोण म्हणलं होतं? कोण म्हणलं होतं? मग आणली का योजना? मग भरला का फॉर्म? मग त्यांनी दिलेला शब्द जर पाळला नसेल तर तुम्ही काय करणार? काय करणार? तुमचा आवाज येत नाही, पण मी बोलतो ते योग्य असेल तर हात वर करा नंतर. ओके. अहो तुम्ही बघा यांच्या भाषणेमध्ये, म्हणजे फडणवीस साहेब भाषणामध्ये काय म्हणतात माहितीये का? सगळी भाषणं ऐका. रेल्वे बद्दल बोलतात, रेल्वे, रेल्वे आणि डब्बा. चार नंतर डब्बाच होणार आहे भाजपचं, मी तुम्हाला सांगतो. अहो ते म्हणतात मोदी साहेबांची एक ट्रेन आहे आणि त्याच्यामध्ये विकासाचा डब्बा आहे. अहो मला त्यांना सांगायचंय, तुमच्या ट्रेनचं नाव करप्शन एक्सप्रेस आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट क्लास आहे, सेकंड क्लास आहे आणि जनरल डब्बे सुद्धा आहेत. जो जास्त भ्रष्टाचार करतो तेवढा चांगला डब्बा त्यांना मिळतो. आता बाकीच्यांचं मी बोलत नाही, पण या जिल्ह्याच्या नेत्यांचं काय बोलायचं? फर्स्ट क्लासमध्ये आहेत का सेकंड क्लासमध्ये आहेत का जनरल मध्ये आहेत? कुठल्या क्लासमध्ये आहेत? फर्स्ट क्लासमध्ये आहेत का नाही? म्हणजे तुम्ही भाषण तर लोकांच्या हिताचं करत नाही, पण डब्बे, रेल्वे. अहो हे देवेंद्र फडणवीस साहेबांना काय झालं मला माहित नाही. ते काय म्हणतात, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही आम्हाला मतदान करू नका, मोदी साहेबांनी कोरोनाच्या काळामध्ये लस आणली म्हणून तुम्ही मतदान करा. अहो देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही एकोणीसशे सत्तरच्या आसपास जन्मला असाल. एकोणीसशे बहात्तर ला पोलिओची लस आली, तुम्ही सुद्धा पोलिओची लस घेतली असेल. आणि पोलिओची लस कुणी विकसित केली तर ती काँग्रेसने विकसित केलेली आहे. त्यामुळे आता तुम्ही करोनाच्या लसवर बोलता की मोदी साहेबांना मतदान करा. मी तर म्हणेल देवेंद्र फडणवीस साहेब, पोलिओची लस तुम्ही घेतली ते सुद्धा लहानपणी घेतली आहे आणि काँग्रेसचे तुमच्यावर उपकार आहेत. त्यामुळे याच्या पुढच्या ज्या कुठल्या सभा असतील तुम्ही कुठेतरी काँग्रेसचाच प्रचार केला पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे नको त्या मुद्द्यावर त्या ठिकाणी बोललं जातं. अहो विखे पाटील साहेब मला काय म्हणतात की रोहित पवारवर मी कारवाई करणार. आता रोहित पवार कुठल्या कारवाईला घाबरलाय? सगळ्या तर कारवाई झाल्यात त्याच्यावर. मी काय मुद्दा मांडला होता? तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला, त्याच्यात तीस तीस लाख वीस वीस लाख रुपये घेतले. मी मुलांच्या बाजूनेच बोलत होतो ना, मग का तुम्हाला एवढं वाईट वाटलं की रोहित पवारवर कारवाई करायची? मी अजून सुद्धा वाट बघतोय तुम्ही माझ्यावर कारवाई करायला.
पण मी जे बोललो ते चुकीचं कुठं होतं? मी कांद्यावर बोललो, दुधावर बोललो, बेरोजगारीवर बोललो, शिक्षणावर बोललो, विद्यार्थ्यांवर बोललो, महिला सुरक्षतेबद्दल बोललो आणि सगळेच नेते त्या ठिकाणी काय म्हणतात की कारवाई कर, करायची करा, आम्ही घाबरत नाही, आम्ही लोकांबरोबर आहोत, आम्ही विचाराबरोबर आहोत आणि आदरणीय पवार साहेबांबरोबर आहोत, त्यामुळे आम्ही कोणालाही तिथं घाबरत नाही. अहो, यांच्या भाषणाचे अजून मुद्दे जर बघितले तर सीएम साहेब काय म्हणतात, मी आठ तासामध्ये आठ हजार सह्या करतो, म्हणजे तीन सेकंदला एक सही. आता कळलं का, मुख्यमंत्री साहेब फाईलच वाचत नाहीत, नुसत्या सह्याच करतात. कोंबडा मारतात का काय मारतात मला माहित नाही. कोंबडा म्हणलं की आम्हाला दुसरा भाग कोकणच कुठला तरी आठवतो तिथं. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब फाईल साई फाईल पास करतात आणि आमचे बाकी दोघं फक्त सही करतात, अशी आजची परिस्थिती आहे. अहो, आता या खासदारांबद्दल काय बोलायचं? The M P of this constituency is very inactive. He never spoke even one word about development for this constituency. ओ, विसरलो. मला असं वाटलं त्या खासदारांना फक्त इंग्लिशच कळतं म्हणून मी इंग्लिशमध्ये सुरू झालो होतो. मग काय मराठीला मतदान करायचं ना? लंकेंना ठरलंय का नाही? मग काय ठरलंय, आपण काय करणार आहे, किती मतदान? तीन लाख. आणि आपल्या या भागाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये साकळाई योजना आहे, त्याच्यामध्ये खासदार इथं बोलले होते की जोपर्यंत ही योजना सुरू होत नाही तोपर्यंत मी फॉर्म भरणार नाही. अहो, ही योजना सुरू नाही, मंजूर सुद्धा नाही झाली तरी तुम्ही तिथं फॉर्म भरला आहे, म्हणजे कुठंतरी लोकांना तुम्ही फसवलेलं आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही जर लोकांना फसवलं असेल तर ही सर्व स्वाभिमानी लोक आहेत, तर तुम्ही शंभर टक्के योग्य असा निर्णय घेऊन मागून जो एक शिक्षकाचा मुलगा चालत येत आहे त्या शिक्षकाच्या मुलाला आपल्याला खासदार बनवायचंय, बरोबर का नाही? त्यामुळे निलेशराव लंके आता येत आहेत.
परी छाती भरदार पाहिजे, शिवछत्रपती शिवरायावाणी कार्य दमदार पाहिजे. या बहुजनांच्या साठी निलेश लंके साहेबावाणी भावी पिढीला आमदार पाहिजे. अहो येतील किती अन जातील किती, अहो येतील किती आणि जातील किती, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारखा, तुमच्या डोळ्यानं तुम्हीच पारखा पारखा पारखा.
D D D D J Sagar Barshi Barshi Barshi.
लोकनेता मिळायचा नाय निलेश लंके साहेबासारखा, लोकनेता मिळायचा नाय निलेश लंके साहेबासारखा. शिवरायांचा घेऊन आदर्श रयतेसाठी लढतो या भीमरायांच्या विचारांनी.
चला, भावी खासदार इथं आलेले आहेत. भावी खासदारांना मला इथं सांगायचं आहे, एक तर या देशामध्ये आपल्या विचाराचं सरकार येणारच आहे आणि या राज्यामध्ये सुद्धा जेव्हा विधानसभेचं इलेक्शन होईल तेव्हा सुद्धा आपल्या या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणार, असं हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. चंद्रहार पाटील साहेब इथं आलेले आहेत पैलवान. त्यामुळे लंके भाऊ, मला सगळ्यांच्या समोर इथं एक विनंती करायची तुम्हाला. साखळी योजना येत्या येत्या काळामध्ये या तालुक्यासाठी आणि इथं असणाऱ्या साठ गावासाठी अतिशय महत्वाची योजना आहे. ती तुम्हाला आणि महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यानंतर थोरात साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वजण आहोत. त्यामुळे तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना मिळून ही योजना शंभर टक्के त्या ठिकाणी करायची आहे आणि ते करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न आम्ही सर्वजण करू असा शब्द इथं आपल्या सर्वांना देतो. त्याच्याच बरोबर आश्चर्य असं या तालुक्यासाठी आणि माझ्या तालुक्यासाठी कुकडी प्रकल्प अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे. जेव्हा केव्हा एखादी बैठक असेल कुकडीच्या नियोजनाची, आवर्जून तिथं मी असतो आणि निलेश भाऊ असतात आणि इतरही सर्व आपल्या विचाराची लोक असतात. पण दुर्दैव असं की या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या बैठकीला येत नाहीत आणि खासदार म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून या भागातले जे खासदार आहेत ते सुद्धा कुकडीच्या एका सुद्धा बैठकीला, त्या नियोजनाच्या बैठकीला तिथं ते आले नव्हते. त्यामुळे जी काय लढाई तिथं आम्हाला करावी लागली, आता सुद्धा पाणी चौतीस दिवस द्यायचं ते सांगत होते, चौतीस दिवस फक्त.
आणि मग तिथं अजितदादा पालकमंत्री होते, मी त्या बैठकीला होतो, आपल्या विचाराचे काही ठराविक पदाधिकारी तिथं होतो आणि आम्ही सगळेजण भांडलो आणि आम्ही त्यांना सांगितलं काही झालं तरी बेचाळीस दिवस आवर्तन झालंच पाहिजे. आणि मग चौतीस दिवसावरनं कुठेतरी अडोतीस दिवसावर ते आवर्तन आलं. पण मग तुम्ही पद कशासाठी घेतलंय? तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. पालकमंत्री म्हणजे या लोकांचे तुम्ही पालक आहात, पालकत्व इथल्या विकासाचं तुम्ही घेतलेलं आहे. आणि पाणी हा जर मुद्दा महत्वाचा असेल तर पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने या जिल्ह्यामध्ये कसं होईल यासाठी तुम्ही त्या बैठकीत यायला पाहिजे होतं. आणि तुम्ही जर त्या बैठकीत येत नसाल त्याचा अर्थ इथं असणाऱ्या लोकांचं तुम्हाला काहीही पडलेलं नाही. मग तिथं आमच्यासारख्या छोट्या लहान ज्या कार्यकर्त्याला भांडावं लागतं आणि जे काय पाणी आवर्तन तिथं आम्हाला जमलं ते आम्हाला करता आलं. आदरणीय पवार साहेब इथं आहेत. पवार साहेब, तुम्ही कुठल्याही शेतकऱ्यामध्ये भेदभाव तिथं करत नसता. वरचे शेतकरी खालचे शेतकरी हे आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचे आहेत आणि दोन्ही शेतकऱ्यांचा विचार करत आपण डिंबे माणिकडोह बोगदा एका विशिष्ट आकाराचा, एका विशिष्ट लेवलचा हा तिथं सर्वेसाठी आपल्या काळामध्ये तिथं लावला होता. पण दुर्दैव असं भाजपचं सरकार तिथं आल्यानंतर त्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा या सरकारकडनं, इथं असणाऱ्या पालकमंत्र्याकडनं अजिबात झालेला नाही. त्यामुळे आमच्या सगळ्यांची विनंती आहे की काही झालं तरी हा बोगदा हा सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन हा बोगदा झालाच पाहिजे आणि इथं आमच्या सर्व शेतकऱ्यांना तिथं न्याय मिळालाच पाहिजे. त्यामुळे पवार साहेब, आपल्याला याच्यामध्ये येत्या काळामध्ये पुढाकार हा घ्यायचा आहे. अनेक विषय आहेत, अनेक प्रश्न आहेत. खरं तर खरं तर कांद्याच्या बाबतीत फक्त मी दोन मिनिटं बोलेल आणि विषय संपेल. कुठला? अरे आता बोललो ना, अजून एक आवर्तन ना, आम्ही बोललोय, येते छोटे येते आवर्तन प्यायचं, तुम्हाला मिळालं नाही पाणी. बर, श्रीगोंद्याकडे लक्ष घालू का? शंभर टक्के. ठीक आहे निलेशराव, तुम्ही, राहुल शेठ, तुम्ही, आपण सगळेजण मिळून या आवर्तनापासून तिथं पुढं तुम्ही तर असतातच, फोन करतच असतात, तरी सुद्धा शंभर टक्के लक्ष घालून कुठल्याही प्रकार. तुम्हाला हे माहिती आहे का की जुन्नरमध्ये जो धरण आहे त्या धरणापासून कर्जतपर्यंत आणि दगड पडली होती, डीप कट हे बुजले होते, ते आपण सर्वांनी मिळून ते अख्खे मोकळे केले, सगळी दगडं काढली. गेल्या तीस वर्षामध्ये कधी ते काम झालं नव्हतं. त्यामुळे मी तुम्हाला शब्द देतो, ज्या पद्धतीने कर्जत तालुक्यासाठी मी पाठपुरावा करतो तसाच पाठपुरावा या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन आपल्या या श्रीगोंद्यासाठी सुद्धा करतो. हा हा आहे हो, शिरूरला चाललो इथून पुढे. ह्याच्यामध्ये सरकार काय म्हणतंय, सहा हजार रुपये तुम्हाला दिले म्हणजे तुमचं मतदान विकत घेतलं, हे खरं का हो? अहो तुम्ही मला सांगा, तुम्ही एक लाख रुपयाची खरेदी तरी बियाणं नाही तर कुठेतरी प्लास्टिकचा पेपर, पाईप, मोटर वर्षाला शेतकरी म्हणून करता का नाही करत? त्याच्यावर किती टक्के जीएसटी आहे? अठरा. म्हणजे एक लाखावर अठरा, म्हणजे तुम्ही किती दिल्या सरकारला? अठरा हजार. सरकार तुम्हाला किती देते? नुकसान कितीचं झालं? आता कांद्याच्या बाबतीत पवार साहेबांनी प्रधानमंत्र्यांपासून सगळ्यांना तिथं सांगितलं तरी हे जागे झाले नाही. पवार साहेबांच्या काळामध्ये दुधाचे भाव पडायचे तर पवार साहेब पावडर करून भारताच्या बाहेर पावडर काढायचे. कांद्याच्या बाबतीत सुद्धा उत्पादन कांद्याचं जास्त झालं तर भारताच्या बाहेर कांदा तिथं काढायचे, पण इथं असताना शेतकऱ्याला न्याय हा मिळायचा. फळबाग घ्या, तुमचं तिथं द्राक्ष घ्या, अजून कुठल्या फळबागा असतील तिथं सुद्धा पवार साहेबांनी रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत योजना आणून सर्व शेतकऱ्याचं तिथं कल्याण करण्याचा प्रयत्न तिथं केला. पण या सरकारने दुधाच्या बाबतीत लक्ष घातलं का हो? अहो कांद्याच्या बाबतीत जेव्हा चाळीस रुपयाला रेट गेला होता, आपल्याला वाटतं आता चाळीस रुपये आपल्याला तिथं कांद्याला मिळतील, एकराला दहा टन म्हणजे चार लाख रुपये आमच्या हातात येईल. आणि कांदा जेव्हा हातात आला आणि विकायला आपण महाराष्ट्रातले शेतकरी गेलो तेव्हा लगेचच केंद्रातल्या लोकांनी काय केलं तर कांद्याचं एक्सपोर्ट थांबवलं. चाळीस वरनं रेट दहा रुपयाला आला, तीस रुपयाचं नुकसान म्हणजे तीन लाखाचं नुकसान प्रति एकरी आमच्या शेतकऱ्याचं झालं. आणि या महाराष्ट्रातलं पाच हजार कोटी रुपयाचं नुकसान हे सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं झालं. आणि मग यांनी कांदा एक्सपोर्ट कधी सुरू केला? जेव्हा गुजरातचं कांद्याचं उत्पादन सुरू झालं तेव्हा. म्हणजे इथला शेतकरी हा शेतकरी नाही, गुजरातला शेतकरी शेतकरी. इथले सगळे प्रोजेक्ट तुम्ही गुजरातला नेले, म्हणजे गुजरातला युवा हा युवा, महाराष्ट्रातला युवा हा युवा नाही का? मग याचं उत्तर आम्ही या इलेक्शनच्या माध्यमातून देणार का नाही देणार? हे जे काय कमळ आहे नाही तर जे काय भाजप पक्ष आहे त्याला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं? अहो मी कितीतरी सभा केल्या, त्या सभेमध्ये गेल्यानंतर काय उत्साह असतो, पण श्रीगोंद्यामध्ये थोडासा उत्साह कमी दिसतो, मला माहित नाही का? मग तुम्ही भाजपला उत्तर देणार का नाही देणार? अरे नाही राव, फार कमी आवाज आहे. आता मागच्या मागच्या इथं बसलेले बघा किती शांत बसलेत. एकदा सगळ्यांनीच उत्तर देत असताना हात वर करून उत्तर द्यायचं. भाजपला हद्दपार या जिल्ह्यातून करणार का नाही करणार?
आपला निलेश भाऊंना कमीत कमी तीन लाखांनी निवडून देणार का नाही देणार? काही लोकांना वाटतं या जिल्ह्यावर त्यांची मक्तेदारी आहे, ती मक्तेदारी आपण खोडून काढणार का नाही काढणार? एक शिक्षका शिक्षकाचा सर्वसामान्याचा मुलगा खासदार बनण्याचं स्वप्न तिथे ठेवत असेल आणि पवार साहेबांनी ताकद त्या एका साध्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभी केली असेल तर त्या कार्यकर्त्याला खासदार बनवायचं का नाही बनवायचं? चला मग ठरलंय आपलं. आता नक्कीच मला विश्वास आहे इथून निलेश भाऊ हे खासदार बनतील. अनेक विषय आहेत, अनेक प्रश्न, अनेक वक्ते सुद्धा आहेत, त्यामुळे या सर्व गोष्टींकडे लक्ष द्या. मोठ्या प्रमाणात धनशक्तीचा वापर या मतदारसंघामध्ये होणार आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नाहीतर पार सरपंचापासून बऱ्याच लोकांकडे बरंच काही येणार आहे. लाडू येणार आहे, पेढे येणार आहेत, बर्फ्या येणार आहेत. त्या बर्फ्याचं लाडूचं काय करायचं हा तुमचा विषय, पण स्वाभिमान हा तुम्ही सोडणार आहे का? हात वर करून स्वाभिमान तुम्ही सोडणार आहे का? संविधान टिकवायचं असेल, लोकशाही टिकवायचं असेल तर काही झालं तरी आपलं चिन्ह कुठलं? तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या पुढंच मतदान करून आपल्या विचाराच्या खासदाराला निवडून द्यावं एवढी विनंती करतो. आणि नक्कीच आपल्या या परिसरासाठी जे काय करता येईल तुमच्या सर्वांसाठी एक कार्यकर्ता म्हणून ते मी करेल असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरे.